या सर्वांना मी नम्र अभिवादन करतो. आणि गीत रामायण छप्पन्न गाणी त्याबद्दल माझं मनोगत, थोडीशी कथा, त्या गाण्याचे ध्रुपद असा हा एक तासाचा पहिला भाग आज आणि उद्या दुसरा भाग असे सादर करेल. आणि हा कार्यक्रम दोन भागामध्ये मी तयार केला आहे. तर सुरुवातीला अयोध्या अयोध्येमध्ये लव आणि कुश ही बटू श्रीरामचंद्राच्या चंद्रांच्या अश्वमेध यज्ञासाठी मध्ये ही दोघे आलेले असतात. अयोध्येमध्ये माणसांचा महासागर जमलेला असतो. तापस वेश धारण केलेले हे दोन बटू मंडपात येतात आणि ते म्हणतात, आम्ही महर्षी वाल्मिकींचे शिष्य आहोत, आम्ही रामचरित्र गायन करणार आहोत. श्रीरामांना माहीत नव्हते की आपल्यासमोर आपल्या चरित्राचे गायन करणारे हे दोन बटू आपलेच पुत्र आहेत. आणि त्या पुत्रांना हेही माहीत नाही की ज्याच्या समोर येऊन आपण त्याचं संपूर्ण चरित्र गायन करतोय तो प्रत्यक्ष आपला पिताच आहे. हे गाण्यांची आता आपल्याला छप्पन्न गाणी दोन तासाच्या कार्यक्रमात त्याची फक्त मी झलक म्हणजे ध्रुपद घेणार आणि आपण पुढच्याकडे पुढच्या कथेकडे वळूया. श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम श्री राम. स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. अशा तऱ्हेने या दोन बटूंचं गायन सुरू होतं.
आणि ही कथा अशीच पुढे सरकते. सुरुवातीला अयोध्या नगरीचं वर्णन. श्रीरामांच्या यज्ञमंडपात प्राणांच्या सर्व शक्ती कर्णांच्या ठाई एकवटून श्रोतेजन ऐकत आहेत. सुवर्ण सिंहासनावर बसून प्रत्यक्ष श्री श्रीराम ऐकत आहेत. तापस वेश परिधान केलेले राजपुत्र कुश आणि लव रामचरित्राचं गायन करतात. सरयू तीरावरी अयोध्या मनु निर्मित नगरी, अयोध्या मनु निर्मित नगरी, अयोध्या मनु निर्मित नगरी. अयोध्येचं वर्णन ह्या दुसऱ्या गीतामध्ये आलंय. सर्व अयोध्या नगरी सुखात होती, आनंदात होती, परंतु दशरथाच्या घरात पाळणा हललेला नव्हता. हा केवढा दैवद्रोह. अयोध्येच्या प्रत्येक प्रजाजनाच्या मनात हा प्रश्न वारंवार उठत होता, मग दशरथाच्या राण्यांची काय अवस्था असेल? कौशल्यावरून शांत होती, पण मनातल्या मनात म्हणत होती, उगा का काळीज माझे उले, पाहुनी वेलीवरची फुले, पाहुनी वेलीवरची फुले. राजा दशरथ चौथ्या गाण्यामध्ये राणीचे सांत्वन करताना म्हणतो, उदास का तू आवर वेडे, नयनातील पाणी लाडके कौसल्ये राणी. दशरथ सांगतोय की ऋषी मुनींची माझी चर्चा झाली आहे, पुत्र कामेष्टी यज्ञ आपण करणार आहोत आणि तो यज्ञ ते करतात. त्या यज्ञीय ज्वालेतून एक रक्तवर्ण महापुरुष प्रकट होतो आणि तो राजा दशरथाला म्हणतो, दशरथा घे पायसदान पायसदान, तुझ्या यज्ञी मी प्रगट झालो, हा माझा सन्मान. दशरथा दशरथा दशरथा, घे पायसदान पायसदान. या यज्ञपुरुषाने दिलेलं पायसदान चारी राण्या सेवन करतात, ते सॉरी तिन्ही राण्या सेवन करतात, कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी. यथाखाली त्या प्रसूत झाल्या. कौशल्याला श्रीराम, सुमित्रेला लक्ष्मण आणि शत्रुघ्न, कैकेयीला भरत असे चार पुत्र झाले. राजाची इच्छा पूर्ण झाली. प्रासादातील सुखांना सीमा राहिल्या. श्रीरामादिक भावंडे रांगू लागली तरी अयोध्येतील स्त्रिया श्रीराम जन्माचे आनंद गीतच गात होत्या, पुन्हा पुन्हा गात होत्या. त्या राम जन्माचं गाणं तुम्ही सर्वजण जर समोर बसलेले असतात तर मला साथही दिली असते. ह्या कोरोना व्हायरसच्या ह्या वातावरणामध्ये सहकारी सुद्धा बरोबर घेता येत नाही, नाहीतर तबला, पेटी, टाळ, कोरस आणि तुमच्या सर्व प्रेक्षकांचा तो त्यांनी वेगळाच आनंद, वेगळंच वातावरण तयार होतं. पण आपल्याला ही दुधाची तहान आता काकावर भागवावं लागेल. हे जन्माचं गाणं तुम्ही बसल्या जागेवर राम जन्म लाग सखे राम जन्मला हे म्हणा आणि आनंद घ्या. चैत्र मास त्यात शुद्ध नवमी तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती, दोन प्रहरी काग शिरी सूर्य थांबला. आ राम जन्मला ग सखे, राम जन्मला, राम जन्मला ग सखे, राम जन्मला, राम जन्मला ग सखे, राम जन्मला. अयोध्या नगरीमध्ये प्रासादात श्रीराम दिसामासांनी वाढत होते. ते आता चालू लागले, बोबडे बोबडे बोलू लागले. महाराणी कौशल्या भगिनी समान असलेल्या आपल्या सवतींना कौतुकाने सांगत होती. तर हे सातवं गाणं आहे. सावळा ग रामचंद्र, सावळा ग रामचंद्र, माझ्या हातानी जेवतो, माझ्या हातानी जेवतो, उरलेल्या घासासाठी थवा रघूंचा थांबतो, थवा रघूंचा थांबतो. सावळा ग रामचंद्र, माझ्या मांडीवर न्हातो, माझ्या मांडीवर न्हातो, अष्टगंधांचा सुवास निळ्या कमळांना येतो, निळ्या कमळांना येतो. अशा रीतीने हा राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न हे दिसामासाने वाढत होते. धनुर्विद्याही त्यांनी शिकून घेतली आणि दशरथाच्या राज्यसभेमध्ये येऊन बसायला लागले. धनुर्विद्या शिकता शिकता त्यांनी धार्मिक ग्रंथही अभ्यासले. त्यांच्याबरोबर ही सगळी भावंड राज्यसभेत येऊन बसू लागली. एक दिवस राज्यसभेमध्ये महर्षी विश्वामित्र आले. राजाने त्यांचं आदरानं स्वागत केलं आणि मग विश्वामित्र राजा दशरथाला म्हणतात, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. हे दशरथा, तुझा ज्येष्ठ पुत्र मला दे.
आम्ही जो यज्ञ करतो त्यामध्ये राक्षस विघ्न आणतात, तर त्या राक्षसांचा विध्वंस आम्हाला त्रास देतोय, आमचं यज्ञ कार्य पुरं होऊ देत नाही. तू रामास आमच्याबरोबर दे, म्हणजे राम त्या राक्षसांचा वध करेल आणि आमचं कार्य सिद्धीस जाईल. तर आणि मग ही महर्षी विश्वामित्रांची मागणी दशरथाला काही नाकारता आली नाही. हाती धनुष्य व पाठी भाता घेऊन राम आणि त्याच्याबरोबर लक्ष्मण हे दोघंही महर्षी विश्वामित्रांबरोबर निघाले. आणि त्या प्रवासामध्ये महर्षी विश्वामित्रांनी दोघाही कुमारांना अनेक कथा सांगितल्या, ज्ञानदान करत होते. जाता जाता ते तिघे मलत करुष देशाच्या परिसरात आले आणि एक महाभयंकर राक्षसी त्यांच्या मार्गात आडवी आली. रागावलेले महर्षी विश्वामित्रांनी श्रीरामाला आज्ञा केली, जोड झनी कार्मुका सोड रे सायका, मारही त्राटिका रामचंद्रा, मारही त्राटिका रामचंद्रा, दुष्ट मायाविनी शापिता यक्षिणी, वर्तनी दर्शनी ही भद्रा, जोड झनी कार्मुका सोड रे सायका, मारही त्राटिका रामचंद्रा. इथे त्राटिकेचा वध होतो आणि त्राटिकेचा वध झाल्यानंतर आकाशात देव पुष्पवृष्टी करतात. श्रीराम लक्ष्मणासह आश्रमात येतात. त्यानंतर विश्वामित्र सांगतात की मिथिला नगरीमध्ये राजा जनक हा मोठा यज्ञ करणार आहे, सर्व आश्रमीय मुनिजन त्या यज्ञास जाणार आहोत, तर तुम्ही आमच्यावर या असा आग्रह करू लागले. तर ते जे गाणं आहे ते असं आहे, चला राघवा चला, चला राघवा चला, पहाया जनकाची मिथिला, पहाया जनकाची मिथिला.
मिथिलेच्या राजाचं वर्णन या गीतामध्ये केलंय. देशदेशीचे नृपती तिथे येणार आहेत. धनुष्य तिथे सीतेचं स्वयंवर मांडलेलं आहे, असा सर्व उल्लेख या गीतामध्ये गदिमांनी केलाय काव्यामध्ये आणि बाबूजींनी अतिशय सुश्राव्य ते गायलेलं आहे. अशा रीतीने त्यांचा प्रवास मिथिला नगरीकडे सुरू झाला. रस्त्यामध्ये एक उजाड आश्रम त्यांच्या नजरेस पडतो. हा आश्रम पाहिल्यावर मात्र राम विचारतात की हा आश्रम ओसाड का? त्यावेळेस मुनिवर्य विश्वामित्राची कथा सांगतात आणि शिळा होऊन पडलेल्या अहिल्या चरण स्पर्शाने तिचा तुम्ही उद्धार करावा अशी आज्ञा श्रीराम प्रभूंना करतात. आणि जेव्हा श्रीराम प्रभूचा चरण स्पर्श त्या शिळेला होतो तेव्हा ते शिळेतून आणि मंजूळ स्वर काढून ते गायन करते. ते गाणं हे आहे, रामा चरण तुझे लागले, आज मी शापमुक्त झाले, आज मी शापमुक्त झाले, रामा चरण तुझे लागले, आज मी शापमुक्त झाले, आज मी शापमुक्त झाले. अहिल्याचा असा उद्धार करून श्रीराम, लक्ष्मण, विश्वामित्र, सर्व साधूजन हे मिथिला नगरीमध्ये येऊन पोहोचतात आणि तिथे जे स्वयंवर मांडलेलं असतं त्या स्वयंवर स्वयंवरमध्ये भाग घेतात. विश्वामित्र श्रीरामाला खुणवतात की तू सुद्धा यामध्ये भाग घे. श्रीराम पुढे जातो, धनुष्य उचलतो. तो पण असा असतो की जो तो धनुष्य उचले त्याला प्रत्यंचा जोडे तोच त्यालाच सीता माळ घाले. तर अनेक राजे महाराजे तिथे असतात, कोणालाही ते धनुष्य तसुभरे हल हलवता आले नाही. पण श्रीराम प्रभू जातात, धनुष्य उचलतात आणि लावता लावता ते धनुष्य काडकन मोडलं जातं. आणि मग टाळ्यांच्या गजरामध्ये सीता श्रीराम प्रभूंना वरमाला घालते. त्यानंतर त्यांचा विवाह सोहळा पार पडतो. तिथेच राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि या सर्वांना बोलावलं जातं. आणि त्याच परिवारातील मिथिलेच्या मिथिला नगरीच्या जनक राजाच्या परिवारातील तीन मुली उर्मिला, मांडवी आणि श्रुतकीर्ती या लक्ष्मण, भरत आणि त्यांना दिला जातात. त्यांचा विवाह सोहळा पार पडतो. विवाह सोहळ्याचे हे गीत आहे. आकाशाशी जडले नाते धरणी मातेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. अशी प्रत्येक गाण्यामध्ये नऊ नऊ दहा दहा कडवे आहेत. खरंच कमाल आहे गदिमांच्या लेखणीची आणि बाबूंच्या बाबूजींच्या गायनाची. तर स्वयंवर होतं मध्ये येतात. श्रीरामांची एकत्र वागणूक पाहून वृद्ध दशरथ राजाला आनंदाचं भरतं येतं. एकदा सहज महाराज दशरथांच्या मनात विचार येतो की हे राज्य आता श्रीरामांच्या स्वाधीन करावे आणि आपण विश्रांती सुखाचा लाभ घ्यावा. कैकिया कैकई जनाधिकां स्वकीयांच्या कानी घातला. त्यांनी हा आपला विचार गुरुजन, मंत्री आणि कैकई सर्वांच्या कानी घातला. त्या सर्वांनी या विचाराला होकार दिला आणि दशरथांनी प्रसिद्ध करून टाकलं, चैत्रमासी कृष्ण नक्षत्रावर श्रीराम सिंहासनस्थ होणार.
आणि मग उर्मिलाधिक भगिनी सीतेच्या मंदिरात जाऊन आनंद मिश्रित विनोदाने तिला म्हणू लागल्या, दशरथ रामाला अभिषेक करतो आहे, त्या अर्थी त्यातला हेतू शुद्ध नाही. राज्य तुझ्या भरताला मिळाले पाहिजे आणि राम इथून टळला पाहिजे. कैकेयीने पुष्कळ विरोध केला, कारण कैकेयीचं रामावर फार प्रेम होतं, परंतु पण शेवटी तिच्याही मनात असूया नाचू लागली. तिने दशरथाला बोलावणं पाठवलं आणि रागीट आवाजात मदत करते. त्यावेळेस दशरथ म्हणतो, दोन वर तू माग, त्यावेळेस मी ज्यावेळेस योग्य वेळ त्यावेळेस मागेल असं म्हणते कैकेयी. आणि ती आता मागते की भरताला सिंहासन आणि रामाला वनवास चौदा वर्ष, अशी मागणी ती करते. दशरथ अतिशय दुःखी होतो, अतिशय दुःखी होतो, फार प्रेम असतं रामावर. परंतु मग कैकेयी रामाला बोलावणं पाठवते. राम कैकेयीच्या महालात येतो आणि कैकेयी सर्व वृत्तांताला सांगते की महाराजांची इच्छा आहे की चौदा वर्ष तू वनवासात जावं आणि भरताला सिंहासन. राम दशरथ राजाकडे बघतो आणि त्यांची मौन हीच आज्ञा. पाहिलं, वाडवडिलांची मौन हीच आज्ञा, हा संस्कार येथे आहे. असा संस्कार अनेक ठिकाणी रामायण आपल्याला शिकवतं. म्हणून पुढच्या पिढीसाठी हे फार आवश्यक आहे की रामायण हे त्यांनी अभ्यास केला पाहिजे.